राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पीक विम्या संदर्भामध्ये मोठी अपडेट आहे. पीक विमा वाटप संदर्भामध्ये तीन ते चार जिल्ह्यामधील माहिती आलेली आहे. तर पहिलीच मोठी बातमी आहे, शेतकऱ्यांना अग्रिम वाटपाच्या यादीतून चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांना वगळण्यात आलेले आहे. हा प्रकार आहे छत्रपती संभाजीनगर सोयगाव तालुक्यातील विमा कंपनीबाबत संतापाचे शेतकऱ्यांचे वातावरण. खरीप हंगाम पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या पीक विम्याच्या पंचवीस टक्के अग्रिम वाटपातून सोयगाव तालुक्यासह वगळण्यात आले असून याचा पीक विमा काढलेल्या चौवेचाळीस हजार त्रेपन्न शेतकऱ्यांना फटका हा बसला आहे. यामुळे शेतकऱ्यांमधून संतप्त व्यक्त केला जात आहे. अग्रिम मिळेना सव्वा सात लाख शेतकऱ्यांना आजही परभणी जिल्ह्यातील प्रतीक्षाच. विमा कंपनीचे राज्याकडे दाखवले बोट, कलेक्टरच्या आदेशाचे काय शेतकऱ्यांचा सवाल. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेली नुकसान भरपाई म्हणून जिल्ह्यात सात लाख बारा हजार चार आठशे सदुसष्ट शेतकऱ्यांना जवळपास तीनशे पन्नास कोटी रुपयांचा अग्रिम आतापर्यंत मिळणे हे आवश्यक होते. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून पंचावन्न दिवसाचा कालावधी उलटला, मात्र त्याकडे पीक विमा कंपनीने कानाडोळा केल्याचे दिसून येत आहे. या सर्व बाबीमुळे शेतकऱ्यांची हेळसांड होत आहे आणि आतापर्यंत पंचावन्न दिवसाचा काळ लोटून देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये परभणी जिल्ह्यातील अग्रिमच्या साडेतीनशे कोटी रुपयाचा पीक विम्याची रक्कम आजही शेतकऱ्यांच्या पदरात पडली नाही. त्यामुळे शेतकरी आजही संकटात. गोंदिया जिल्ह्यातील पन्नास हजारावर शेतकरी बोनसपासून वंचित राहणार. एक लाख एकाहत्तर हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांनी केली नोंदणी, नुकसान भरपाईला मुकावे लागणार. ई पीकमध्ये नोंदणी केलेल्या तालुकानिहाय शेतकऱ्यांनी ही सतरा हजार एक लाख एकाहत्तर हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांची गोंदिया जिल्ह्यातील शेतकरी संख्या. मुख्यमंत्रीपदाचा भाजपचा मार्ग झालाय मोकळा. एकनाथ शिंदे यांचाही दावा, निर्णय मोदी आणि शहावर एकनाथ शिंदे यांनी सोपवला. त्यामुळे आता पुढील काळामध्ये मुख्यमंत्री म्हणून ह्या पदाच्या नावाची घोषणा फडणवीस यांचीच होणार हे शे हे देखील शक्यता आता नाकारता येत नाही. पराभवानंतर महाविकास आघाडीत स्वबळाची भाषा सुरू. उद्धव सेनेच्या बैठकीत आगामी निवडणुकीबाबत चाचपणी. राज्याला भरली हुडहुडी. उत्तर महाराष्ट्रात चोवीस तासांसाठी थंडीच्या लाटेचा इशारा. शासकीय रुग्णालयात अन्नधान्य घोटाळा, आठ वर्षांपूर्वीची तक्रार, रुग्णालयानं मागविला पुरवठ्याचा तपशील. धानाची पोती भरलेला ट्रक उलटला बाजार समितीसमोरील ही महत्त्वपूर्ण घटना.
शेंगा पोखरणाऱ्या अळीचा तुरीवर प्रादुर्भाव, शेतकरी धास्तावले. ढगाळ वाता हवामानाचा परिणाम उत्पन्नावर होणार मोठी घट. चौसाळ्याच्या कृषी पदवीधर तरुणाचा प्रयोग, बहुउपयोगी यंत्राने एकाच वेळी शेतकऱ्यांना करता येतील सात कामे. विभागीय कृषी संचालकांची भेट देऊन केली त्या शेतकऱ्याची पाहणी. शेतकरी, उद्योजक, तरुण कामगारांच्या प्रश्नांची सोडवणूक नव्या सरकारने करावी. युवक काय म्हणतात तर कंत्राटी कंत्राटी कामाचा प्रश्न, युवा उद्योगाचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, सुरक्षित बेरोजगाराचे प्रश्न ह्या संबंधित सरकारनं सोडवण्यात यावे. कापूस, सीताफळ उत्पादक शेतकरी आजही अडचणीत. हजारोंचा खर्च केला, एक रुपयाला काय बघायचे, पंधरा पर्यंत भरा पीक विमा. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे होत आहेत आवाहन. अहमदपुरात सतरा हजार हेक्टर क्षेत्रावर रब्बी हंगामाच्या पेरण्या. जलसाठे तुडुंब, हरभरा पिकासह भाजीपाला लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल. वीज पुरवठा नियमित नसल्याने पिके धोक्यात. चाकूर तालुक्यातील सुरळीत वीज पुरवठ्याची शेतकऱ्यांची मागणी. कापसाला भाव नाही, शेतकरी हवालदिल. लागवड खर्च व उत्पन्नाचा ताळमेळ बसेना. जिल्ह्यात चौऱ्याऐंशी टक्के पेरणी. ढगाळ हवामानामुळे तूर, हरभरा पीक संकटात. बातम्या धाराशिव जिल्ह्यातील. वीज बिल मोफत केले, शेतकऱ्यांची लूट मात्र सुरूच. महावितरण प्रशासनाचे दुर्लक्ष. केबल व इतर साहित्यासाठी लागतात पैसे. निवडणुकीच्या आश्वासनात शेतकरी मात्र कोरडाच. मोजतात दहा क्विंटल, प्रत्यक्षात उचलली जातात अकरा क्विंटलची सत्रे. वायुभाराच्या नावावर शेतकऱ्यांची होत आहेत लूट. सातबारा ऑनलाईन करण्यासाठी शेतकऱ्यांची होत आहे धावपळ. धुके ढगाळ वातावरणाचा आता तूर पिकाला बसतोय फटका. धारगाव परिसरातील चित्र, उत्पन्नात घट होण्याची शक्यता. निवडणूक आटोपली, आता पीक विमा वेळेत काढून घ्या. पीक विमा काढल्यास नुकसान भरपाईचा मिळेल लाभ, अन्यथा राहावे लागेल शेतकऱ्यांना वंचित. जिल्हाधिकारी कर्डिले पोचले शेतकऱ्यांच्या बांधावर. कापूस वेचणीसह आता पूर पर्यावरणपूरक बारा हजार दोनशे चाळीस पिशव्यांचा केला पुरवठा. पांढऱ्या सोन्याची व्यापाऱ्यांकडून होतायत लूट. सीसीआयची ठराविक केंद्र सुरू. कापसाची कवडीमोल भावाने होत आहेत विक्री.
दीड हजार की एकवीसशे, लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. मुख्यमंत्री ladki bahin yojana जिल्ह्यात सहा चार लाख चाळीस हजार लाभार्थी. ज्वारीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत, भुईमुगासाठी एकतीस मार्चपर्यंत भरता येणार पीक विमा. शेतकऱ्यांना पीक विमा भरण्यासाठी कृषी विभागाचे आवाहन.